हॅलो, नमस्कार, मी शारदा. तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे शारदा मराठी ब्लॉगमध्ये. माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना गुड मॉर्निंग, श्री स्वामी समर्थ. तर इथे ना माझी देवपूजा झाली, बघाल ना तर मस्त अशी देवांची आंघोळ वगैरे घातली आणि देवपूजा झाली आहे. तर आज आहे हनुमान जयंती. तर हनुमान जयंतीच्या आहे ना माझ्या सर्व ताई, दादा, मैत्रिणींना खूप खूप शुभेच्छा. आणि आज पौर्णिमा पण आहे, तर पौर्णिमेनिमित्त आहे ना मी सत्यनारायण पूजा करते घरच्या घरी. तर संध्याकाळी ना सत्यनारायण पूजा पण मांडायची आहे. तर आता नाही ते हार वगैरे ओवून ठेवते. हे मंदिरातून जाऊन येतात. तर मग मी काय केलं आहे, म्हणजे हे परडीमध्ये ना एक पंचपाळ हळदी कुंकवानी, त्याच्यानंतर अगरबत्ती ठेवते. तर अगरबत्ती जाताना त्यांना देते, पण एक माचीस, तांदूळ आणि एक तांब्यामध्ये पाणी आणि एका ग्लासामध्ये ना दूध देते. तर मग हे असंच ठेवते, फक्त ग्लास घासायला टाकते आणि हे 1-2 दिवसा मिळून घासते. तर पंचपाळे दोन आहे, तर हे सर्वात मोठे आहे ना, हे मी देवाऱ्यामध्ये ठेवते आणि हे ना त्यांना मंदिरात देते. काय होतं, मंदिरामध्ये ना आपण हळदी कुंकवाचं पंचपाळं घेऊन गेलं ना तर ओले वगैरे हात राहतात ना, तर ते हळदी कुंकवाला लागतात. तर इथं बघा कसा पसारा झाला आहे. देवपूजा करताना ना असा सर्व काही पसारा होतो माझ्याकडून, रांगोळीचं वगैरे सर्वच काय असं बाहेर निघतंय. आता इथे ना मी सत्यनारायण पूजेची तयारी करून घेते. तर मी काय करते, प्रत्येक महिन्याला आहे ना पूजा वगैरे झाली ना का हे सर्व एकाच पिशवीत ठेवते, म्हणजे काय नाही एकदम सापडतं, इथं तिथं ठेवत नाही. तर ना ही सुतळी आहे, हे आंब्याचे डहाळे नाही तर बांधायला लागतील ना, मग इथं तिथं ठेवलं का काय होतं, शोधायला लागते प्रत्येक वेळेस. मग मी असं ठरवलंय का एकच पिशवीत ठेवायचं, म्हणजे ना प्रत्येक वेळेस इथं तिथं शोधायची गरज येत नाही. संध्याकाळचे 6 वाजले, तर इथे ना सत्यनारायण पूजेची मांडणीची तयारी करून घेते. तर चौरंगाखाली ना रांगोळी काढली आहे, स्वस्तिक काढलं आहे आणि त्या स्वस्तिकावर आहे ना हळदी कुंकू वाहिलं आहे. तसंच ठेवायचं नाही, रांगोळी कधी पण सफेद ठेवायची नाही, तर तिच्यावर हळदी कुंकू व्हायचं. आणि देवांचं आहे ना रुमाल, तर एक रुमाल आहे ना चौरंग आहे ना त्याच मापाचा आहे ना मोठा असा माझ्याकडे रुमाल आहे. तर दरवेळेस आहे ना मी सत्यनारायण पूजेला आहे ना तोच रुमाल अंथरते चौरंगावर.
गार्डनमध्ये ना नागिलीच्या पानाचा वेल लावेले, पण ते पानं आहे ना मोठेच होती नाही का, काय माहिती नाही मग का बादलीत लावलेत म्हणून का काय, बारीकच आहेत. पण बरं आहे, चला आपल्याला देवपूजेला वगैरे जेव्हा गरज असेल ना त्यावेळेस मला भेटतात. म्हणजे कोणतीच काही गोष्ट आपण केली ना तर तिचा उपयोग पण झाला ना का खूप छान वाटतं, मस्त वाटतं. म्हणजे तर लहान पानं आहे पण तरी काय हरकत नाही, देवपूजेसाठी तर मला उपयोगात येतात. ज्या वेळेस मला देवपूजेला वगैरे लागतात तर मार्केटमधून आणायची गरज पडत नाही. तर बादलीत लावलं आहे ना तरी पण खूप छान असे पानं वगैरे हिरवेगार आहे. फक्त एवढंच का जरा लहान साईजचे पानं आहे, मोठे होती नाही, किंवा कदाचित तो वेलसुद्धा लहान पानांचाच असू शकतो, ते पण सांगता येणार नाही मला. तर मस्त येते ना, आता मी पूजेसाठी ना पानं तोडून घेते. माझा भाऊ आणि बहिणीचा मुलगा आला आहे. तर माझ्या भावाची मुलगी इकडे लहान आहे आणि ही माझी आहे ना मावस भावाची मुलगी आहे गाऊ आरुषी. तर तिला आहे ना इथं खेळू राहिलेत आणि तिला आहे ना इथं काउंटर टॉपवर उभं राहून आणि पाणी खेळायला आणि लाईट. खूप गुणी बाळ आहे माझं ते. सावकाश सावकाश लागल. आत्या अण्णा आहे, अण्णा आहे.
बर. असं पण ए.
काय केलं?
वा. बस कर, बस कर, बस कर, पडली
बघ ना कसे पायावर पाय ठेवून. ए दादा बघ अभ्यास करतोय. दीदी अग म्हणजे पिल्लू सना आत्या सांग बाळा, आत्या सांग, आत्या कुठे माझ्या ओवीच्या आत्या? ना ना ना. कुठे गार्डन मध्ये? थांब ना जाऊ बाबळा. हा सत्यनारायण पूजेसाठी ना प्रसाद पण बनवला आणि थोडंसं आहे ना यांना मंडळीला खायला शिरा पण बनवला आहे. आणि माझी भाची बघा तिच्या पप्पांसोबत कशी मस्त खेळते. आम्ही त्याला अण्णा सांगतो तर ती सुद्धा अण्णाच सांगते. घे खाऊ. काय काय का खा.
असं दिलं.
मला
चार, थंड करून चार हा.
बाय.
थंड आहे का बघ आधी. बस आपण बाप्पा गलू बचा बचा पिल्ला बस. अण्णा आहे ते, अण्णा आहे जा. अण्णा ये जा जा जा. अण्णा आहे. हो हो, काय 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 काय, कुठे हो, कुठं? हे बघा, आत्याला पकडून चालवलं. कुठं कुठे कुठे? जा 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 जा. ए ने रे गार्डन मध्ये तिला.
चल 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 धर.
अण्णा चल. आत्याला पोथी वाचायची आहे अजून.
मामा हो, आम्ही अखंडा पिक्चर बघितला पूर्ण. हो मामा, आम्ही अखंडा पिक्चर बघितला.
पूजेची सर्व काही तयारी झाली, मांडणी वगैरे करून झाली आहे. तर आता ना मला पोथी वाचायची आहे, पण माझी भाची असल्यामुळे ना जरा पोथी वाचायला उशीर झाला आहे. प्रसाद केला आणि प्रसादाचा आहे ना नैवेद्य दाखवते. तर हे बघा, अशी केली मी सत्यनारायण पूजेची मांडणी. अधिक महिन्यामध्ये जी पौर्णिमा आली ना, त्या पौर्णिमेपासून आहे ना मी 11 महिन्याच्या पौर्णिमा करायचा संकल्प केला आहे. तर घरच्या घरी ना 11 पौर्णिमा करते मी. तर आणि घरामध्ये ना अशा पूजा अर्चा आपली दररोजची सकाळ संध्याकाळची नित्यनेमाची देवपूजा वगैरे असल्यानंतर आहे ना घरातलं वातावरण खूप फ्रेश आणि प्रसन्न असतं. आज साहेब आहे ना पालघरला गेलेत, कलेक्टर ऑफिसला त्यांचं काम आहे, त्याच्यामुळे ना मग ते पालघरला गेले आणि मी 4पर्यंत ऑफिस केलं. संध्याकाळी सत्यनारायण पूजेची मांडणी वगैरे सर्व काही तयारी पण करायची होती. मग 4 नंतर ऑफिस बंद करून मी घरी आले. तर इथं पोथीची मांडणी वगैरे केली आणि आज मी स्वतः पोथी वाचली. प्रत्येक वेळेस आहे ना मी सर्व काही मांडणी वगैरे पूजा अर्चा बाकीची सर्व काही तयारी करते, पण पोथी वाचायला आहे ना हे वाचतात. म्हणजे कसं, म्हणजे असं माझं असतंय का सर्व आपणच करायचं, तर आपल्या कुटुंबातल्या प्रत्येक माणसाचा आहे ना देवासाठी ना हातभार लागला पाहिजे. त्याच्यामुळे ना मग मी पूजेची मांडणी वगैरे मी करते, पण पोथी वाचताना आहे ना हे वाचतात. आणि लवकरच आहे ना माझं देवघर पण होणार आहे. फर्निचरमध्ये मला देवघर बनवायचं आहे. तर कालच कार्पेंटरला बोलवलं होतं आणि मोजमाप दिलं आहे. तर बघूया आता कधी होईल, काय कसं सर्व काही बघायला लागेल. आणि त्यानंतर आहे ना मला देवघर बनवायचं आहे. खूप वर्षापासूनची माझी इच्छा आहे, पण तो योग माझ्या मते आत्ता आला आहे देवघराचा.
तर आत्ताच आहे ना माझी पोथी वगैरे वाचून झाली आहे आणि आत्ता बाहेर जेवायला चाललो आहे. तर हे हॉटेलला जेवायला चालले, मी नाही, कारण मला उपवास आहे. तर ही मंडळी चालली आहे. भावाचा आज लग्नाचा वाढदिवस आहे, तर तो पण येईल आहे. त्याच्यामुळे ना त्यांनी यांना सगळ्यांना हॉटेलमध्ये जेवायला चालवलं आहे. तर त्यांचं चाललंय का तू पण चल आमच्यासोबत बसायला, तर मी पण चालले. मी जेवण वगैरे करणार नाही, मी घरी आल्यावर इथं <laughs> इथं मंडळी कशी ताटावर बसली वाट बघताय, पण अजून काही त्यांची ऑर्डर आली नाही. बघा बरं, घरी असं असतंय का? घरी कसं मम्मीला ऑर्डर केली का मम्मी लगेच ऑर्डर घेऊन येते. तर हे बघा कसे बसून राहिले कधीपासून, झोप आली आहे त्यांना, पण त्यांची काही ऑर्डर अजून आली नाही. तर आत्ता आली आहे. <laughs> गावलंय हसली. नको सगळं त्यांना. <laughs> गाऊ. मी माझ्यासाठी स्वयंपाक बनवला घरी, पण यांचं चाललं होतं का तू आमच्यासोबत बसायला का होईना चल, कारण आहे ना हे पण घरी नाही आहे, हे पालघरला गेले, तर हे जेवण करून येणार आहेत. आणि मग म्हटलं चला, तर आज 11 पौर्णिमा सत्यनारायण पूजा मांडते ना, मग उपवास पण पकडते पौर्णिमेचा, त्याच्यामुळे ना मग म्हटलं बाहेरचं वगैरे खायला नको. कसं आपण एवढं दिवसभर आपला जीव जाळायचा आणि असं बाहेरचं खायचं. तर मग मी माझ्यासाठी स्वयंपाक बनवला आहे. तर आज अण्णाच्या लग्नाचा वाढदिवस पण आहे, तर मग पोरांचं चाललं होतं मामांकडून पार्टी पाहिजे, मग मामा गेले घेऊन, मग मी पण म्हटलं चला जाऊया आपण त्यांच्यासोबत बसू. घरातले कामं आहे ना तसेच ठेवून गेले होते, कारण ना उशीर झाला होता, 9 वाजले होते. तर मग म्हटलं आल्यानंतर आवरूया. तर दूध पण तापवायचं आहे, येताना आहे ना 1.5 लिटर दूध पुन्हा आणलं आहे. कसं म्हटलं आज प्रसादाला पण दूध लागलं, त्याच्यानंतर मुलं वगैरे दूध पितात, तर घरामध्ये दुधाची गरज असते. आणि आता नाही तर माठ वगैरे भरून ठेवते आणि किचनवरचे ना सगळे काही कामं आवरून घेते. अजून तर हे पण नाही आले, यांना 11:30 किंवा 12 पण वाजणार आहे घरी यायला. तर असं पण आहे ना मला 11:30 12 वाजतातच झोपायला वगैरे, लवकर झोपतच नाही, कारण काहीतरी कामं राहतात. त्याच्यानंतर व्हिडिओची एडिटिंग वगैरे असते, तर दर व्हिडिओची एडिटिंग पण करायला बसला ना का खूप वेळ लागतो एडिटिंग करायला. असं काय म्हणजे अर्धा आणि एक तासात तो होत नाही, तर वेळ द्यायला लागते. मग एडिटिंग वगैरे करता करता 12:30 वगैरे वाजतात, त्याच्यानंतरच मी झोपते. तोपर्यंत हे पण येतीलच. तर आता नाही तर दूध तापायला ठेवते, किचनवरचे एकीकडे कामं वगैरे आवरून घेते. आणि साहेब पालघरला गेले होते, तर पालघरवरून त्यांनी बघा येताना ना मस्त अशा सफेद कांद्याच्या 2 माळी आणल्या आहेत. तर ह्या माळी ना मला अटकून द्यायच्या आहे, खूप छान, मला खूप आवडल्या. म्हणजे असं वाटतं का शोच्या आहे किंवा काय असं, म्हणजे शो पीससारखं वाटतंय, पण खूप छान आहे बघा. सफेद कांदे आहेत, खायला पण छान लागतात.
पण मी ना हे शोसाठीच अटकवणार आहे. जेव्हा मला वाटेल का त्याच्यातले कांदे आता खायला पाहिजे तेव्हाच खाणार आहे. तर आता मी जागा शोधते किचनमध्ये, ते कुठे अटकून ठेवा ना असा विचार करू राहिले मी. तर बघा किती छान असे कांदे आणि बघा दोन माळी आहे ना, तर खूपच छान दिसतात. हा दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे. तर काल सत्यनारायण पूजेची मांडणी वगैरे केली होती ना, मग देवपूजेचे वगैरे ताटं तांबे भरपूर असे पूजेसाठी भांडे निघतातच. तर हे सर्व काही भांडे ना घासून आणि इथे ना वाळत ठेवले भिंतीवरती. तर तांबे पितळाचे भांडे घासल्यानंतर आहे ना ते पुसून काढायचे, नाही तर आहे ना काय होतं त्यांच्यावर डाग पडतात. ह्या फळाला आहे ना तोरणं म्हणतात, म्हणजे रानमेवा आमच्या इकडं असं म्हणतात, तोरणं आणि रानमेवा. तर जंगलामध्ये भेटतो आणि खूप छान खायला आहे ना, खूपच मस्त. आणि इथे बघा मी कांदे कसे अटकवून दिले, खूप छान दिसतात. डायनिंगच्याच वरती कांदे अटकवलेत. आणि आता किचनवरचे कामं आवरून झाले. तर बघा, आणि हे ना असे विकायला घेऊन बसतात, असा वाटा राहतो, पानामध्ये देतात आणि खायचे मस्त लागतात. तर तुम्हाला भेटले ना तर नक्कीच घ्या, तोरणं सांगायचे, याचं नाव आहे ना म्हणजे तोरणं आहेत. तर चला आता व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि हे माझ्या भाचीचं पोळपाट लाटणं, ती दररोज येते माझ्याकडे संध्याकाळच्या वेळेस, मी घेऊन येते तिला इकडे खेळायला. 1-1.5-2 तास माझ्याकडे मस्त खेळते. तर चला व्हिडिओचा एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब करा. लवकरच नवीन व्हिडिओ घेऊन येईल. तोपर्यंत सर्वांना बाय बाय. श्री स्वामी समर्थ. शुभरात्री.